आपली मागणी काय नाही कवाना आणि कवाना आणि बामणी तांडा माझं नाव संदीप पवार कवाना या दोन्ही परिसर परिसरातील लोक कसं आपल्या मिळणीतले असल्यामुळं आपल्याला काही यांच्या समस्या नजरात दिसली आहे समजा तर त्यांना विचारलं काय अर्थ नाही तुमची वारंवार तुम्ही हात हातगावला दिसता तर त्याचं म्हणणं बाबा आम्हाला तीन वर्ष झाले चार वर्ष झाले आम्ही रोज चक्रा मारायलो येऊन अर्ज करायलो झेरॉक्स मारायलो अर्ज आणून द्यायलो येणं जाणं तिकीटं खर्च व्हायला हो आमचा राशन भेटत नाही बरोबर ठीक आहे चला आपण काय करू तहसीलदार साहेबांचा प्रतिसाद भेटू याच्या आधी आम्ही तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे माझ्याकडे ते पावत्या पण आहेत व्हिजिट पण आहे माझ्याकडे तर शेतकऱ्याच्या गरीब लोकांची मागण्याच काय असतात तो त्यांना राशन मिळणं राशन कार्ड नाव कमी करणं नाव वाढवणं इतकं कमी यायना होईना का राठोड मॅडमकडे गेलं तर मॅडम काय उडाउचे उत्तर देतात हां नाही तशा साहेबकडे गेलो ते म्हणजे राठोड मॅडम करण्यात आले मग यायला ना होत नाही तर मग याचं नियोजन काय आहे याने लिहून द्यावं ना शेतकऱ्याला की बा गरीब माणसं यायला की बा आमच्यानं होत नाही सहा महिने लागते दोन महिने लागते एक महिना लागतात त्याने दिवस द्यावं की बा या दिवसामध्ये तुमचं राशन कार्ड ऑनलाईन होईल तुम्हाला धान्य मिळेल संदर्भ मग त्याने लिहून द्यावं लेखी स्वरूपात त्या लोकांना लोकांना बेजारी करू नये कारण था। था जायवलस, जायवलस, की आज जे तीस चाळीस बाया जे आमच्या सोबत आल्यात त्याचे एक कंटाळून या निर्णय घेतला त्यानं हा आम्ही ज्यावेळेस मागच्या वेळेस दोन महिन्यापूर्वी राठोड मॅडमसोबत ज्यावेळेस मी अर्ज द्यायला गेलो होतो तर त्यांचं म्हणणं की मॅडम आमचं ऑनलाईन का होत नाही याचं कारण कळू शकेल का तर ते मला सांगू नका म्हणे जाऊन तुम्ही नायब ते दरला तहसीलदार साहेबाला विचारा म्हणे ते आम्हाला काही सांगू नका बरोबर असं कसं विचार मॅडम तुम्ही बोलायला गावाचं नेतृत्व करायला आम्ही गा गावाचे हो। सरपंच आहोत आणि आम्हाला असं बोलायला कसं होईल मग आम्हीच काम होत नाही मग लोक साधारण सर्वसाधारण लोकांचे काय होतील मग ते मला काय सांगू नका म्हणले जे असा नियम आहे ते नियमाप्रमाणे आम्ही वागायलो तशीदार साहेब का तहसीलदार साहेब त्याला सांगतो म्हणले तहसीलदार साहेब म्हणलं त्याला बोलून घेऊ म्हणले सांगतो म्हणले त्यांना जर होत नसेल तर आम्ही त्यांना दुसरा विभाग देऊ म्हणले त्यांना पण तहसीलदार साहेबांना एकच मागण्याची विनंती आहे की बा जो कर्मचारी कामचूर कामचूर पुन्हा करते त्या कर्मचाऱ्याला तो पुरवठा बदलून दुसऱ्याला द्याव जे मेहनती कर्मचारी त्यांना द्यावं ना लोकांची बेदारी का कराव त्याच्यामध्ये की याचं येणं जाणं करणं त्याच्या दुसरी कामं नाहीत का गरीबाला त्यांना रोज मंजुरी करून खावं लागते मग हक्काचं आपल्या हक्काचं माल भेटत नाही त्यांना तर मग त्याला खरं फायदा का मग अशा असं अशा सरकारला करावं हो काय याच्यामध्ये माझ्या मतानं लोकप्रतिनिधी मी लक्ष घातलं पाहिजे सर्व हे मतदार मतासाठी जे करतात हे चुकीची पद्धत आहे कारण की याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस मराला पैशावाले खायला येतं पण सर्वसाधारण माणसाचं काय होईल उद्या मला एकच विनंती करायची आहे तहसीलदार साहेबाला की बा जो कर्मचारी तुम्ही पा पुरवठा विभागाला दिला आहे ते पुरवठा अधिकारी बराबर काम करत नाही काम चुकारपणा करते आणि समोरच्या जो संमती आहे त्यांना सुरळीत भाषेत बोलत नाही त्यांना उडू उत्तर देतात या संदर्भामध्ये साहेबांना निर्णय घेतला पाहिजे आणि जो निर्णय योग्य ते त्यांची योग्य कारवाई करावी आणि संबंधित कर्मचारी बदलून द्यावा आलो आम्हाला रासन भेटण झाले आमचे ना, लेकर नाही ले आठ आठ नऊ नऊ हे तर शिकायला हात हे करायला आता आम्ही गरीब माणसं शेत नाही वाडी नाही आम्ही रोज मजुरी करून खायलो तर आम्हाला आम्ही दोनदा तीनदा अर्ज दिला चौक चौकशी केली तर आम्हाला होईन झालं गेलो आम्हाला सात वर्ष झाले तर काम झालं नाही आम्हाला पासबुक भेटलं समजा भेटलं पण ऑनलाईन होईन झाले म्हणून आम्हाला कंट्रोलवाले माल देईन झाले होते होते आलं तर अर्ज देऊ देऊ आज किती वर्ष झाले आज सात वर्षापासून अर्ज दे पण अर्ज देऊन आम्हाला ऑनलाईन झालीच नाही वरूनच आलं नाही वरूनच आलं नाही असं कसं का आलं नाही आम्हाला शेतकरी गरीब माणसाला पाऊन मारायला आम्हाला द्यायचं असं द्यायचं नको म्हणून सांगायचं आम्हाला परेशान कायला करायचे आम्ही कदरून गेलो आता आम्ही घर, घरी नाही काय आम्ही काय चालणार त्याला माल भेटते भेटते माल झालं गंटूरवाला म्हणते की तुमचं नाही झालं नाही अनलाईन झालं नाही किती का वर्ष झाले आम्हाला नाही होईन झालं म्हणून आम्ही एवढा करून आम्ही कदरून नाही का आम्ही मोर्चा घेऊन आलो दहा वीस बाया घेऊन आम्ही मोर्चा करायला आलो आम्हाला काय मान्य ते आम्हाला एकदा सांगायचं आम्हाला राशन भेटणं काय नाही दोन तीन वर्षापासून पोर लग्नाला आले आमचे आम्ही रोज करून ते राशनच घेवा इकत की काय खावा तीन हजार रुपये क्विंटल गहू झालं आता काय खायचं आम्हाला म्हणून आता कितीक बार यावा दहा चक्र झाले आम्हाला इतिहास येऊ येऊ हा किती कागद देवा रोज करायला कागदालाच पैसे पन्नास साठ रुपये चालले तर किती भराव हा देताच ना आमचं माल रुकलं हा लेकर आम्हाला बारावीला तेरावीला दहावीला असे झाले तरी आम्हाला माल काउन भेटण त्याच्यासाठी आम्ही ते शिल्ला चालू